मागे देखील याच्यावर एक ब्रीफ आपल्या सर्वांना दिली होती. त्याच्यामध्ये ते महिला आरोपी आपल्या ताब्यात आहेत. 2 तारखेपर्यंत त्यांच्या पोलीस कस्टडी होती. त्याच्यानंतर आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्या एकंदरीत तपासात आतापर्यंत असं आढळून आलेलं आहे की त्यांनी Social मीडियावरती पाकिस्तानी नागरिकांसोबत चॅटिंग केलेली दिसलेली आहे. त्या चॅटिंगमध्ये सुरुवातीला काही बिझनेस करायचा आहे या अनुषंगाने सुरू झालेली आहे आणि ओव्हर the time मग नंतर ते थोडं वेगळ्या प्रकारची चॅटिंग आपल्याला आढळून आलेली आहे. तो एक महत्त्वाचा प्रश्न होता की पाकिस्तानी नागरिकांसोबत काही संबंध होता का, तर त्या Social मीडिया चॅटिंगमधून दिसून येत आहे की त्यांची चॅटिंग झालेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न त्यात होता की त्यांनी बॉर्डर कशी क्रॉस केली. त्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की जे कारगिल पोलीस आहेत, जिथे 14 मे रोजी LOC cross करण्यात आलेली होती प्राथमिक माहितीनुसार, तर कारगिल पोलिसांनी देखील त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये त्यांचा जो स्थानिक स्पेशल ॲक्ट आहे की त्याच्यामध्ये नॅशनल सेक्युरिटी किंवा सॉव्हरेन्टी याचा विषय आहे, त्यांचा स्पेशल ॲक्ट आहे, त्याचे देखील सेक्शन्स लावण्यात आलेले आहेत. तसेच पासपोर्ट ॲक्टचे सेक्शन देखील त्याच्यात अप्लाय करण्यात आलेलं आहे. आणि कारगिल पोलिसांची टीम सध्या आपल्याकडे नागपूरमध्ये आहे. त्यांनी प्राथमिक चौकशी देखील केलेली आहे महिला आरोपीची आणि त्यामध्ये आता त्यांनाही कस्टडी पाहिजे आहे त्याची, तर त्याच्यामध्ये जी लीगल प्रोसिजर आहे ती आपण करून घेत आहोत.
सर, तिला कोणी मदत केली होती का LOC पार करताना, हे तुमच्या तपासात काही समोर आलेलं आहे का, की तिला लोकल कोणी मदत केली आणि तिचा मोबाईल तुम्ही फॉरेन्सिकसाठी दिला होता, त्याच्यातून काही गोष्टी समोर आल्या आहेत?
ते मोबाईलच्या फॉरेन्सिक्समध्ये मी जसं सांगितलं की ते आपल्याला Social मीडियावरच्या काही चॅटिंग्स मिळून आलेल्या आहेत आणि तिला म्हणजे त्या महिलेला बॉर्डर क्रॉस करण्यासाठी लोकल काही मदत झाली का. आता आपली टीम अजून आतापर्यंत कारगिलमध्ये गेलेली नाही आहे. आपण कारगिल पोलिसांच्या कंटिन्युअस टचमध्ये आहोत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच जागांची नावं क्लिअर झालेली आहेत आणि त्या महिलेने कुठून बॉर्डर क्रॉस केलेली होती हे देखील क्लिअर झालेलं आहे. परंतु आता कारगिल पोलीस त्यांना कस्टडीमध्ये घेणार आहेत, तर त्यानंतर या गोष्टी स्पष्ट होतील की तिथे लोकल त्यांना काही सपोर्ट मिळालेला आहे का. आपल्याला एक अशी त्यांच्या स्टेटमेंटमधून माहिती मिळाली होती की त्यांनी श्रीनगरपासून तर कारगिलपर्यंत पोहोचण्यासाठी काही लोकल लोकांची मदत घेतली होती, म्हणजे लिफ्ट मागून ते तिथे पोहोचल्या होत्या. आणि आपण त्यांच्या मुलाला देखील त्याच्यामध्ये एक विचारपूस केलेली आहे. त्याने देखील ही जी माहिती आहे ही खरी आहे असं सांगितलेलं आहे आपल्याला की त्यांनी लिफ्ट घेतली होती. मग तो जो व्यक्ती होता तिथला, त्याचं नाव वगैरे आयडेंटिफाय झालेलं आहे. ते संबंधित पोलीस जे आहेत तिथे श्रीनगर पोलीस असतील त्यांना आपण ते कळवलेलं आहे. त्यांनी देखील त्याची विचारपूस करण्यासाठी त्याला ताब्यात घेणार आहेत. ते आतापर्यंत त्यांना ते मिळालेले नाही आहेत. त्याच्यानंतर त्या गोष्टी क्लिअर होतील की त्याचं बॅकग्राऊंड काय आहे त्या व्यक्ती.
सर, तिला फायनान्शियल वगैरे काही मदत मिळाली होती का?
धर्मगुरूवाला जे थेअरी होती त्यात काय झालं पुढं? ते ख्रिश्चन धर्मगुरू जे थेअरी पहिले आली होती त्याच्यात काय पुढं निघालं? ते खोटं होतं, बनाव होता? ती थेअरी कोणी पुढे आणली होती?
नाही, त्या प्राथमिक आपल्या तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्या तिथे चॅटिंग झालेली होती. पाकिस्तानातील काही व्यक्ती ज्या पास्टर म्हणून काम करतात आणि त्यांच्या चॅटिंगमध्ये प्रामुख्याने की पाकिस्तानात कसं जायचं अशा प्रकारची एक चॅटिंग झालेली होती. त्याच्या पलीकडे त्या चॅटिंगमधून दुसरं काही निष्पन्न झालेलं नाही.
सर, आज त्यांच्या घरातही काही तपासणी झाली, त्यांच्या मदरला या ब्रदर सोबत काही पोलिसांचं काही इंटरॅक्शन या त्यांची तपासणी झालेली?
सर, तिला काही पैशाची मदत वगैरे होत होती का देशातून?
आपण संबंधित महिला आरोपी जे आहेत त्यांच्या संबंधित जितके व्यक्ती आहेत त्या सर्वांचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड केलेले आहेत. परंतु यामध्ये एक गोष्ट असं निष्पन्न होत आहे की त्यांनी त्यांच्या नातेवाईकांसोबत जे रिलेटिव्ज असतील, मित्र असतील, यांच्यासोबत खूप जास्त माहिती शेअर केलेली नाही आहे. त्यांच्या मुलाला खूप जास्त प्रमाणात माहिती होती सर्व दिनचर्या, कारण तो सोबत असल्यामुळे तर त्यांच्याकडून आपल्याला काही माहिती मिळालेली आहे मुलाकडून, परंतु त्या महिलेने जे सांगितलं त्याच पद्धतीची ती माहिती आहे. यामध्ये आता कारगिल पोलिसांचा जो तपास आहे की तिथे स्थानिक काही मदत झालेली की त्याच्यातून काही गोष्टी नक्कीच क्लिअर होतील.
सर, पडवणा पोलीस पथकांनी सर 9 वर्षापासून एका फरार आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळालेलं आहे. काय नेमकं माहिती आहे?
ती देखील एक प्राथमिक माहिती आहे आपल्याकडे चॅटिंगमध्ये की मी जसं सांगितलं की सुरुवातीला जी चॅटिंग झालेली आहे ती बिझनेस अनुषंगाने झालेली आहे. ते क्रिस्टल जेम स्टोन्स असतात तर त्या अनुषंगाने झालेली आहे. परंतु त्या चॅटिंगचा जर पूर्णपणे विचार केला तर त्यातनं असं निष्पन्न होत नाही की तो बिझनेस अनुषंगाने झालेली असेल. It was just to crack the discussion with the other person. त्याच्यामुळे त्यांनी ते बिझनेसचा एक विषय घेऊन ते चॅटिंग सुरू केली होती, परंतु त्यानंतर बिझनेसचं काही त्याच्यामध्ये नाही आहे.
ती एलओसी क्रॉस करून ती बरेच दिवस पाकिस्तानमध्ये पण होती.
संदेशील माहिती तिने दिली का?
त्याच्यात तिचे जे संयंत्र होते, म्हणजे मोबाईल असो किंवा इतर काही गोष्टी असो, ते सुद्धा तिथेही कोणी काही हाताळलेले राहू शकतात, काही मालवेअर्स टाकलेले राहू शकतात. नेमकं काय तपासात आढळून आलं आणि काय काळजी पोलीस विभागाकडून आतापर्यंत त्या मोबाईल इन्स्ट्रुमेंटमध्ये वापरण्यात आणि इतर गोष्टी?
अगदी बरोबर आहे, कारण ज्यावेळेस ही घटना घडलेली आहे त्यावेळेस इंडिया आणि पाकिस्तान, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये अत्यंत तणावाचं वातावरण होतं आणि त्या काळात म्हणजे जवळपास 9 दिवस ही महिला जी आहे ती पाकिस्तानी एजन्सीच्या ताब्यात होती. तर त्यामुळे आपल्याला आधीपासूनच एक संशय होता की मोबाईल त्यांनी जो परत केलेला आहे त्यामध्ये काही स्पायवेअर किंवा मालवेअर असं काही इन्स्टॉल केलेलं असू शकतं का. त्यामुळे आपण सायबर एक्सपर्ट्सच्या मदतीनेच मोबाईलची सर्व ॲनालिसिस केलेली आहे. त्यामध्ये काही सस्पिशियस ॲप्स आहेत, परंतु त्यांची ओरिजिन काय आहे, whether it was installed by Pakistani agencies or not, हे आत्तापर्यंत क्लिअर झालेलं नाही आहे. कारण बऱ्याचदा आजकाल आपण गेम्स इन्स्टॉल करतो, बरेच ॲप्स इन्स्टॉल करतो, तर ते अजून आपलं ते फॉरेन्सिक्स ॲनालिसिसमध्ये ते क्लिअर होईल की ते ॲप
सर, हे सस्पेशियस हे जे ॲप्स आहे किती नंबर्समध्ये आहे, कोणत्या प्रकारचे आहे, कशाकरता वापर होत असावा, कोणत्या फाईल्स आहे,
संवेदनशील माहिती तिने दिली का?
नाही, ते अगदी ड्युबियस नावाने ते ॲप आहे, त्याच्यामुळे ते नक्की कुठल्या प्रकारासाठी ते वापरले जाऊ शकतात हे सांगणं आत्ता क्लिअर होणार नाही. ते आपल्या फॉरेन्सिक्सच्या ॲनालिसिसमध्येच क्लिअर होईल.
नंबर ऑफ ॲप्स किती होते?
दोन ॲप असे.
संवेदनशील माहिती तिने दिली का? संपूर्ण याच्यात या संपर्कात ज्या दोन व्यक्तींच्या संपर्कात ती होती ते भारताबद्दल, आपल्या Maharashtra राज्याबद्दल असेल किंवा नागपूरबद्दल असेल की इतर राज्याबद्दल ती चॅटिंगमध्ये संवेदनशील माहिती दिली का तिने?
नाही, त्यांनी आपल्याला जी माहिती दिली आहे त्या महिला आरोपीचे आपण स्टेटमेंट्स रेकॉर्ड केले. त्यांच्या माहितीनुसार त्यांनी कुठलीही संवेदनशील माहिती कुठे शेअर केलेली नाही आहे किंवा मोबाईल आपण जे अनालिसिस केलेली आहे त्याच्यामध्ये देखील आतापर्यंत असं संवेदनशील ठिकाणांची माहिती शेअर केली असेल असं कुठल्याही प्रकारे निष्पन्न झालेलं नाही.
NIA या प्रकरणामध्ये केव्हा येणार आहे? NIA कडे हा तपास संदर्भात काही हालचाली सुरू आहे का?
हो, आपण NIA Mumbai यांच्या टीमने आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांचे काही बेसिक क्वेश्चन असतात की त्याच्यामध्ये ते स्टेटमेंट्समधून ते प्रश्नांची उत्तरांचे अनालिसिस करून ठरवतात की याच्यामध्ये काही टेररिस्ट अँगल असू शकतो किंवा कसे. आपण ते ऑलरेडी त्यांच्याकडे सबमिट करणार आहोत. त्याच्यानंतर ते त्यांची स्पेशल टीम इथे पाठवतील आपल्याकडे नागपूरमध्ये आणि आपण जे ज्युडिशियल कस्टडीसाठी पाठवलेले आहे त्याच्यामध्ये पोलीस कस्टडीचा जो अधिकार आहे तो राखून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे नंतर देखील अशी जर टीम आली NIAची तर आपल्याला पुन्हा पोलीस कस्टडी घेऊन त्यांचं इंटरोगेशन करता येईल.
तर आज सुनीता जामगडे, सर, तिचं स्टेटस काय आहे?
सर, दोनों मामले हिंदी में बता दीजिए।
ती ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे की कारगिल पोलीस जे आलेले आहे त्यांच्या, का बरं त्यांनी कोर्टात अप्लाय केलेलं आहे की तिची कस्टडी घ्यायसाठी? तर आज काय स्टेटस आहे सर एकदा?
नाही, she is in judicial custody right now. आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे आणि त्यामध्ये कारगिल पोलिसांची टीम आली होती. आपल्या कस्टडीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये असतानाच ती टीम इथे आली होती. त्यावेळेस त्यांनी देखील एक बेसिक जे इंटरोगेशन असते, विचारपूस असते, ते केलेलं आहे आणि त्यानंतर आता ते स्वतः प्रोडक्शन वॉरंट घेऊन जी लिगल प्रोसिजर असते ती करून घेणार आहेत आणि त्यांची कस्टडी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत.
सर, दोनों मामले हिंदी में बता दीजिए।
सर, हिंदी में ये सुनीता.